नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत राजुरा विधानसभा क्षेत्रात. या ठिकाणी बीजेपीचे देवराव दादा भोंगळे हे विजयी झालेले आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपल्या पाठीमागे बीजेपीचे झेंडे लहरून राहिले आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी खूप असा जल्लोष चालू आहे देवराव दादा भोंगळे यांचा. तर आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक राजुरा या ठिकाणी.
एकच वादा आमचा देवराव दादा, एकच वादा.
देवराव दादा करी विकासाचा वादा हे गाणं लावून जल्लोष करीत आहेत. राजुरा विधानसभा मतदारसंघात देवराव दादा भोंगळे बीजेपी या पक्षाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. राजुरामध्ये खूप माहोल चालू आहे, जल्लोषात नाचून राहिले आहे लोक.
कमळ घेऊन या हाती जनता आनंदी, संधी आली या चालून सोडू नका संधी. हाच आमचा विश्वास, हाच खरा सौदा. करी विकासाचा वादा आपला देवराव दादा, करी विकासाचा वादा आपला देवराव दादा.